कोपरखैरण्यात राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी नगरसेविका भारतीताई पाटील यांनी पाणी पुरवठ्याची गुणवत्ता आणि उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी अखंड प्रयत्न केले. वाढत्या दूषित पाण्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. विभागात ऐन पावसाळ्यात येणाऱ्या गढूळ पाण्यामुळे पोटविकार, त्वचारोग आणि इतर आरोग्याच्या तक्रारी येऊ लागल्या.
Koparkhairane या विभागामध्ये माझ्या प्रभागातील काही ठिकाणी दूषित पाण्याचा पुरवठा जास्त प्रमाणात होत होता. खरं म्हटलं तर प्रत्येक वर्षी जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा सुरुवातीच्या दिवसांमध्ये आपल्याला नेहमीच दूषित पाणी, परत त्याच्यामध्ये रंग बदललेलं पाणी किंवा पाण्याला उग्र असा वास अशा प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. सुरुवातीच्या दिवसांमध्ये पावसाळा सुरू झाल्यानंतर आम्हाला वाटलं की हे काही दिवसामध्ये हे हे निवळून जाईल, पण बघता बघता हे थोडंसं जास्त प्रमाण वाढायला लागलं. माझ्या विभागातल्या काही महिलांनी तक्रार केली की त्यांची मुलं आजारी आहेत, परत घरामध्ये इतर व्यक्ती आजारी आहेत, कोणाला ॲडमिट केलेलं आहे, मग हॉस्पिटलचा खर्च परवडत नाही, पाणी पिताना त्याचा वास हा जास्तच होतोय. आणि मग अशानंतर आम्ही आधी तक्रारी केल्या नॉर्मल आपल्या अधिकाऱ्यांच्याकडे की तुम्ही यामध्ये लक्ष घालून काहीतरी उपाययोजना करा. पण नंतर असं व्हायला लागलं की काही जवळचे पण होते, त्यांना अगदी कितीतरी दिवस ॲडमिट जेव्हा झाली मुलं तेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा लक्षात आलं की हे काही वेगळंच आहे.
आणि ही बाब गांभीर्याने घेत भारतीताईंनी तातडीने यावर कठोर पावलं उचलली. ही समस्या लवकरच दूर व्हावी यासाठी त्यांनी पालिका अधिकारी आणि पाणीपुरवठा विभागाकडे तक्रार केली, पण प्रश्न मार्गी न लागल्याने त्यांनी मात्र थेट भाजप नेते आणि राज्याचे वनमंत्री श्री Ganesh Naik यांच्या जनता दरबारामध्ये धाव घेतली. विभागातील महिलांना सोबत घेऊन त्यांनी प्रकर्षाने हा प्रश्न Ganesh Naik यांच्या जनता दरबारात मांडला. नागरिकांना स्वच्छ पिण्यायोग्य पाणी मिळालेच पाहिजे अशी मागणी यावेळी त्यांनी केली.
म्हणून आम्ही आधी अधिकाऱ्यांना संपर्क केला, त्या माध्यमातून काही साध्य झालं नाही. म्हणून नेमका आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा जनता दरबार होता, जिथे आम्हाला आयुक्तां व्यतिरिक्त इतर सर्व अधिकारी तिथे भेटतात. दादांच्याकडे आम्ही ही कैफियत मांडली की माझ्या विभागातल्या काही महिला देखील यावेळेला माझ्याबरोबर आल्या, ज्यांना ज्यांना प्रत्यक्षामध्ये ज्या समस्यांना सामोरं गेल्या होत्या त्या महिला वर्ग तिथे आला.
जर सात दिवसांच्या आत पाणीपुरवठा विभागाने दूषित पाण्यावर तोडगा काढला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी ताईंनी दिला.
दादांनी ताबडतोब तिथले वरिष्ठ जे प्रमुख अधिकारी आहेत पाणी पुरवठा विभागाचे, शिंदे साहेबांना त्या ठिकाणी पाचारण केलं, सांगितलं त्यांना की ताबडतोब सात दिवसामध्ये या बाबतीमध्ये तोडगा निघायला पाहिजे, अन्यथा मी देखील सांगितलं की या महिलांना मग उग्र आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही.
यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन Ganesh Naik यांनी तातडीने सूचना दिल्या आणि सत्तावीस जून रोजी पाणी पुरवठा विभागाने परिसरात येऊन सर्वेक्षण केलं. लवकरात लवकर दूषित पाणी प्रश्न मिटवून लोकांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे यासाठी त्यांनी जोर लावला आणि अखेर दूषित स्रोतांवर दुरुस्तीसाठी काम सुरूही झालं.
सुदैवाने आज आमच्या या कालच्या ज्या बैठकीची दखल घेऊन आज काही वरिष्ठ अधिकारी माझ्या प्रभागामध्ये आले होते आणि आम्ही तिथे काही सेक्टरमध्ये, काही असोसिएशनमध्ये त्यांच्याबरोबर जाऊन पाणी तपासणी केली तिथले आणि त्यांनी वॉशआउट घ्यायचं ठरवलेलं आहे आणि आज त्या प्रकारे कामकाजसुद्धा कार्य चालू होणार आहे.
कारण प्रश्न विभागातील नागरिकांचा आहे आणि त्यांच्या आरोग्याचाही आहे. या प्रयत्नांनी नागरिकांमध्ये तर समाधान आहेच, पण नगरसेविका भारतीताई पाटील यांच्यामुळे Koparkhairane विभागातील प्रत्येकाला स्वच्छ पिण्याचं पाणीही मिळेल.